मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जन्म. तर आत्याचा साखरपुडा आहे, तर मस्तपैकी कार्यक्रम आहे वगैरे, तर तोच आपण पाहणार आहोत. तर हाय बहीण माझी, तर चला पाहूया.
पाहुणे येणार आज घरा, पाहुणे येणार आज घरा.
हात जोडा.
आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
आपल्या गणपतीचं स्मरण करा. हरि ओम हरि ओम
आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
ओम दामोदराय श्रीधराय हरे नमः हरे नमः.
आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
असं जगदीश.
आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा. पाहुणे येणार आज घरा, पाहुणे येणार आज घरा. आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा. आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा. आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
हे भरून काढा सगळे.
आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
थोडीशी तिथं बसून घ्या.
तू साईडला.
फोडायची का साखरपुड्याची? सुपारी फोडायची का? टाळ्या वाजवा.
मी तो
नेसले मी जरीची साडी, नटून थटून केली तयारी, नटून थटून केली तयारी, नटून थटून केली तयारी. नेसले मी जरीची साडी,
स्वस्तेनेंद्र पूरविषवेदाहंकार
साईडला.
नटून थटून केली तयारी, नटून थटून केली तयारी.
प्रतिसुंदर पुरुष तुम्ही तो जरा थोडं
हातान भरला हिरवा चुडा, हातान भरला हिरवा चुडा.
लावा. तुला जरा हळद कुंकू लावा. पाचनी आता हात लावा.
आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
इथे जरा हळद कुंकू लावून घ्या. स्वस्तेन भवतेन पुरविषवेदाः जगदीश.
आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा. पाहुणे येणार आज घरा, पाहुणे येणार आज घरा. आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा. आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
ओम मदता आयुष्यमान, तुम्ही हात लावा सगळे. ओम मदता आयुष्यमान कुलिवान गतिवान भव तथास्तु.
मंडप घातल्यात साऱ्या दारी, मंडप घातल्यात साऱ्या दारी, मंडप घातल्यात साऱ्या दारी. बाजा लावले आज घरी, मंडप घातल्यात साऱ्या दारी, मंडप घातल्यात साऱ्या दारी, मंडप घातल्यात साऱ्या दारी. वाजी सनई चौघडा, वाजी सनई चौघडा, आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा. पाहुणे येणार आज घरा, पाहुणे येणार आज घरा, आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
कुठे द्या.
त्यावेळेला शनी तुम्हाला सांगितलं कोकून घ्या. अरे पाच जणी तर आहेत, बोला मग कोकून घ्या. जरा जरा लावलं तरी बरं झालं. ऍक्शन केली तरी होतं.
शॉर्टकट चालूच आहे.
आनंदात येऊनी बसल्यात बाबुलनाथ, येऊनी बसल्यात बाबुलनाथ.
चला नवरदेव स्टेजवर या, नवरदेव स्टेजवर या.
Royal entry.
येऊनी बसल्यात बाबुलनाथ, येऊनी बसल्यात बाबुलनाथ. सुपारी फोडाया आल्यात घरा, फोडाया आल्यात घरा, आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा,
ठीक आहे, दोघा डोळ्या पाणी लावायचं. नेत्रभूषण तीन वेळा पाणी येते. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विश्वे नमः, पुंडरीकाय नमः, ओम हरिद्राय नमः, केशवाय नमः, विश्वे नमः, विश्वे नमः, विश्वे नमः.
थांबा थांबे.
स्वस्ति न इंद्र स्वस्ति न पूर्व विश्ववेदाः स्वस्ति न
नाही काला.
संवत्सरे सालेवचे 1946 शिवपुण्यतिथ सागर नामने प्राची नामने काश्यपत्र शिवपुण्यतिथ नमः. आत्मनः प्राणित पुण्यफल प्राप्त्यार्थ मम हस्ते गणपती देवतः पाणी विश्वे नमः, विश्वे नमः. गणपतीचे सुपारीचे हळद कुंकू दोघं एकदम
पाहुणे येणार आज घरा,
स्वस्ति न स्वस्ति न पुराविश्ववेदाः
आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
ओम ओम भूमिपुत्रम ओम भूमिपुत्रम पहिले लावायचा, मग तुमच्या कपडे लावायचा. पहिले त्यांच्या कपडे लावा. ओम भूमिपुत्र आयुष्यमान कुलिवान, स्वतःचे लावायचं. आयुष्यमान कुलिवान भव. पुन्हा इकडे टेकवायचं, पुन्हा त्यांच्या कपाळावर करायचं. ओम भव आयुष्यमान दीर्घायु भव. पुन्हा इकडे टेकवायचं, पुन्हा त्यांच्या लावायचं. ओम दीर्घायुष्यमान दीर्घायुष्यमान भव. दोघांच्या मध्ये ठेवून द्यावा.
होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज हिचा होणार साखरपुडा.
बोला, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथि देव सुरेभ्यो नमो नमः. कलशंद करी सते नमस्कार दोघे नमस्करोमि. दोघे पाटावर उभे राहा.
अंगठी आणि आता.
नेसली मी जरीची साडी, नटून थटून केली तयारी, नटून थटून तयारी, नटून थटून केली तयारी.
मंडळी, टाळ्या वाजवा.
नेसली मी जरीची साडी, नटून थटून
टाळ्या वाजवा दोघे हातात.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
केली तयारी, नटून थटून केली तयारी.
हा, ओके.
हातान भरला हिरवा चुडा, हातान भरला हिरवा चुडा, आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज माझा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
झालं. स्टेजवर या. मुलीचा भाऊ स्टेजवर या.
आज घरा,
कुंकू लावा जरासं. स्वस्ति न इंद्र स्वस्ति न पूर्व
आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा, आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
स्वस्ति न इंद्र स्वस्ति न पेढा गळा भेट घ्या दोघं.
बाजा बी लावले आज घरी, मंडप घातल्यात साऱ्या दारी, मंडप घातल्यात साऱ्या दारी, मंडप घातल्यात साऱ्या दारी.
इकडं इकडे बघा.
बाजा बी लावले आज घरी, मंडप घातल्यात साऱ्या
हरि ओम हरि ओम विश्वाराम नारायण माधवाय वृंदाय नमः श्री नम श्री गणाय नमः सराय नमः परमदाय नमः संतोषाय नमः. ओम दामोदराय नमः श्रीधराय नमः हरे नमः हरे नमः. श्री सते पाटालून घ्या.
आज माझा होणार
साखरपुडा झाला आहे तरी कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये. साखरपुडा झालेला आहे तरी कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये.
बाई साखरपुडा, पाहुणे येणार आज घरा, पाहुणे येणार आज घरा, आज हिचा होणार बाई साखरपुडा, आज हिचा होणार साखरपुडा बाई साखरपुडा.
आणि पेढे वाटून घ्या. कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये.
दुरशीची ताई आली आमची भातवाराला. हो का? जेवण जेवण झालं का?
नाही. Please do like, share and subscribe.
अरे या.
Please do like, share and subscribe. आम्ही मोठे भोमकर आगरी कोण?
हा, आगरी किंग जय हनुमान.
आगरी किंग जय हनुमान.
जय हनुमान.
परत एकदा.
हा.
Please like, share and subscribe आपलं हक्काचं चॅनल.
हा.
आम्ही मोठे भोमकर आगरी कोळी किंग जय हनुमान.
आम्ही मोठे आगरी किंग जय हनुमान.
हाय कर.
मंडळी जेवून आली खाली. ओळख करून दे परत एकदा, ओळख करून दे. मी कोण? हे व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, व्हिडिओ. मला
सुनबाई आहे आपली, ओके? सुनबाई, त्याच्यानंतर ही बाचीस आहे.
हा. हा.
ही बाचीस आहे.
हा.
ही सुनबाई आहे आणि ही बाचीस आहे. त्या दोन बहिणी आहेत.
हा.
या दोन बाच्यास आहे.
हा.
ओके? दोन नातूस आहे बाबा.
हा. <laughs> ओके.
त्याच्यानंतर ती बहिणी.
हा.
आमच्या आत्या, ओके? वहिनी, या पण वहिनी, ओके?
चला घाला जाऊ आपण.
या आत्या आमची आणि आमची आई.
<laughs> ओके. बुट्टा लपवले नवरीवाले, नवरीवालेच बुट्टा लपवले, तेच पैसे मागता. याला काय अर्थ आहे काय? मानसी हाय हाय. साखरपुडा निघला आता. काय? ओके. निघालाय साखरपुडा झाला. ओके, कार्यक्रम मस्त वगैरे झाला. आता साखरपुडा निघालेला आहे. मी इथेच आहे.
हां हां, ओके, चला.